ANJANGAON तालुका सरपंच सेवा महासंघाच्या वतीने तहसीलदार, गटविकास अधिकारी, महावितरण विद्युत कंपनीचे अभियंता या सर्वांना निवेदने देऊन तसेच सर्वांना तहसीलमध्ये बोलावून तालुक्यातील ग्रामपंचायतीची विद्युत कापलेली आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना रात्रीला अंधाराचा सामना करावा लागतो. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे रात्रीला गावामध्ये अंधार असतो. पावसामुळे विंचू, साप असे अनेक प्रकारचे कीटक तसेच विषारी प्राणी रस्त्यावर असू शकतात. त्यामुळे गावात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार तसेच गुरढोरे चोरीला जाऊ शकतात. याला दोषी विद्युत महावितरण कंपनी राहू शकते. त्यामुळे गावामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला असल्यास महावितरण कंपनीवरच गुन्हा दाखल करावा ही मागणी घेऊन सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे पदाधिकारी, तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे 1 जुलै रोजी केली. तालुक्यातील सरपंच सेवा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम घोगरे, मार्गदर्शक शशिकांत मंगडे, कार्याध्यक्ष विपिन अनोकार, चक्रधर रोडके सरपंच तसेच सर्व सरपंच महोदय उपस्थित होते. विद्युत महावितरण कंपनीने तालुक्यातील ग्रामपंचायतींना इलेक्ट्रिकल लाईट बिलाचा भरणा करण्याकरिता नोटीस दिल्या आहेत. त्या नोटीसवर प्रत्यक्ष पाठविलेल्या बिलावरून खूप मोठी रक्कम दिसत आहे. प्रत्यक्षात यापूर्वी पंचायत समितीकडून बिलाचा भरणा झालेला आहे. असे उदाहरण आम्ही आपणास ग्रामपंचायत स्तरावर सिद्ध करून देतो. त्याकरिता आम्हाला प्रत्येक कंपनीकडून प्रत्येक ग्रामपंचायत कंझ्युमर पर्सनल लेजर पुरविण्यात यावे. त्यामुळे प्रत्यक्ष हिशोब माहीत होईल. तसेच यापूर्वी शासनाचे 4 GR निघाले, ते म्हणजे ग्रामपंचायत लाईटचा भरणा शासन करणार आहे. तरी महाराष्ट्र राज्य वितरण कंपनीने ग्रामपंचायत इलेक्ट्रिकल लाईटचे कनेक्शन तोडू नये, तोडला असल्यास ते आम्हाला जोडून द्यावे अशी विनंती उपविभागीय अभियंता यांना करण्यात आली आणि त्यांनी ती मान्य केली. त्यामुळे सरपंच महासंघाच्या मागणीला यश मिळाले. अशा कोणत्याही अन्यायाला आम्ही बळी पडणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर तसेच राज्य स्तरावर मोठ्या प्रमाणात आंदोलन करावे लागेल, या बाबीची नोंद घ्यावी. सर्व राज्यातील सरपंच महासंघ पदाधिकारी तसेच सरपंच मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये सहभागी होतील. होणाऱ्या परिणामाला प्रशासन जबाबदार राहील असा इशारा सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेने दिला.
आजच्या निवेदनाबद्दल काय म्हणायचं आहे?
आज आम्ही इथे जे निवेदन घेऊन आलो होतो ते ग्रामपंचायतीला जे अवाच्या सव्वा खूप बिलं आलेले आहेत त्या बिलाच्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार साहेब, BDO साहेब आणि उपअभियंता महाराष्ट्र वीज वितरण कंपनी या तीनही अधिकारी इथे आले. त्यांना आम्ही निवेदन दिलं. आमचं म्हणणं त्यांना सांगितलं की मार्च 21पर्यंत जो बिल अदा करायचे आहे ते शासनाला अदा करायचे आहेत आणि त्या बिलासहित ग्रामपंचायतीला नोटिसेस तुम्ही दिलेले आहेत आणि त्या नोटिसेस देऊन ग्रामपंचायतीच्या लाईनसुद्धा कपात तुम्ही केलेल्या आहेत.
यामध्ये ॲक्च्युअल ग्रामपंचायतीला एप्रिल 21 पासूनच बिल देणे आहे, ते अगदी अल्प आहे. या नोटिसेसवरून शासनाचा जो भरणा आहे तो कमी करावा आणि जो ॲक्च्युअल ग्रामपंचायतीला भरणा करायचा आहे तो द्यावा. ती ग्रामपंचायत भरणा करायला तयार आहे. यावर अधिकारी ॲग्री झाले आणि त्यांनी जी तोडलेली वीज आहे ती पूर्ववत करून देणे आणि 7 दिवसात आपल्याला ग्रामपंचायतीच्या ऐपतीप्रमाणे एका हप्त्यात किंवा 2 हप्त्यात हे बिलं भरणे आणि रेग्युलर बिलं भरत जावे असा तोडगा निघाला. इथे सरपंच महासंघाचा एक विजय झाला आणि उर्वरित जे शासनाचं बिल आहे ते शासनाकडून मागावं या संदर्भात आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्या संदर्भात योग्य असा तोडगा निघाला, त्याबद्दल.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.